सुजित, मी सांगत होते की जेव्हा स्वाधिष्ठान चक्र तुमचं डिस्टर्ब असतं तेव्हा तुम्हाला जलतत्व कमी पडतं. जलतत्व कमी पडल्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतात रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, एक्सक्रेटरी सिस्टीमचे. जसं तुम्ही म्हटला की तुम्हाला किडनी स्टोनचा त्रास, तर आधी तुम्ही मे बी पाणी कमी पित असाल, तुमचा बिझनेस आहे तर तिथे बसल्यावर तुमचं तासन तास पाणी पिणं होत नसणार आहे, तर त्यामुळे तुमचं डिस्टर्ब झालं आहे जलतत्व आणि त्याद्वारे स्वाधिष्ठान चक्र. तर आता पाण्याचा इंटेक खूप वाढवायचा आहे तुम्ही, म्हणजे आवर्जून जेवण झाल्यावर अर्ध्या तासाने तुम्ही पाणी प्यायचं आहे. आणि पाणी पिल्यानंतर आत्ताच मास्टर स्नेहलनी सांगितलं की हुलगा म्हणजे कुळीथ ते भिजत घालून समजा मोड आणून त्याचं जर तुम्ही हे केलं, त्याला शिजवून त्याचं पाणी जर घेतलं तर ते जास्त युजफुल आहे, म्हणजे ते तुमचे किडनी स्टोन निघून जाण्यासाठी मदत करेल. तर ते पाणी तुम्ही करायचं आहे, तसं पाणी तुम्ही घ्या. आणि अजून मास्टर स्नेहलने सांगितले की गोखरू म्हणून जे आहे आयुर्वेदमध्ये, तर ते तुम्ही आयुर्वेदिक दुकानात गेलं की तुम्हाला ते गोखरू मिळेल. तर त्याचं ते पाणी कसं घ्यायचं तू मास्टर स्नेहल ते सांग, म्हणजे त्यांना कळेल.
ते उकळूनही घेऊ शकता किंवा रात्री भिजत घालून सकाळी त्याचं पाणी दिवसभर तुम्ही पिऊ शकता. ते पण चांगलं आहे युरिक ऍसिड आणि हे कमी करायला.
अच्छा.
पानफुटी आहे, पानफुटीचं घेतातच ना रस कोहळ्याच्या रसामध्ये. पानफुटीचं झाड असतं त्याचाही रस घेतात त्या पानांचा किडनी स्टोनवर.
ते कसं घ्यायचं ते त्यांना स्नेहल सांग, माहिती नाही पानफुटीचं, मलाही नाही माहिती.
अच्छा, ते पानफुटीची, हा ते पानफुटीच्या पानांचा रस काढायचा एक दोन चमचे आणि थोडा अर्धा ग्लास कोहळ्याच्या ह्याच्यामध्ये तो कोहळ्याच्या पाण्यामध्ये घेतात. हे मला माहिती आहे. त्याने पण
त्याच्याने किडनी स्टोनचा त्रास कमी होतो का?
हो हो हो. पानफुटीच्या पानांचा पण रस बरीच जण घेतात जेव्हा दुखायला लागतं तेव्हा, त्यानेही कमी होतो.
त्यांचं त्यांनी काय सांगितलंय सुजितनी की त्यांना किडनी स्टोन होता आणि आता ते पेन व्हायला लागले, तर पेन व्हायला लागल्यावर असं म्हणतात की ते स्टोन सुटतोय तो, म्हणजे तो निघून जाईल आता त्यांचा स्टोन.
सरकतात. आणि रश्मीने सांगितलेलं त्याच्यासाठी अ, चं औषध अ, अ, कुठलं बरं नमक एक परवा मी रे, रेश्मा तुला लक्षात आहे का?
जेतून जेतून.
हा, जैतून नमक अगदी, हा जैतून नमक म्हणून आहे, रश्मीचा इलाज सांगतेय मी त्याच्यावरचा.
जैतून,
हा, जैतून नमक मिळतं, खूप महाग असतं ते, म्हण म्हणजे महाग असतं ते, पण अगदी चिमूटभर.
पण ते आयुर्वेदिक दुकानात मिळतं का जैतून नमक?
हा, आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळतं ते, चिमूटभर घ्यायचं तिने सांगितलं, त्याने पण स्टोनला प्रॉ हे होतो. रश्मीने सांगितलेला इलाज आहे हा.
मी एक सांगू का?
मी एक सांगू का? एक होमिओपॅथी मेडिसिन आहे बार्बरिन आणि कॅन्थरिन, तर ते एक एक ड्रॉप पाण्यामध्ये टाकून जर घेतलं तर किडनी स्टोन स्मूथली युरिन वाटे निघून जातो without any pen.
Very good, हे औषध एकदमच छान.
एकदा मोठ्यांदा सांग.
होमिओपॅथी औषध आहे बार्बरिन आणि कॅन्थरिन म्हणून, त्याचे एक एक ड्रॉप एक ग्लास पाण्यामध्ये किंवा एक कप पाण्यामध्ये एक एक ड्रॉप किंवा दोन दोन ड्रॉप ॲज पर पेन तुम्ही पाण्यात टाकून दिवसातून दोन वेळा, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा रिकाम्या पोटी पिलत तर जो किडनी स्टोन आहे तुमचा स्मूथली युरिन वाटे निघून जातो.
Thank you so much Kirti.
हा, लिहून घेतलं मी. Thank you.
हां, आणि आपण सकाळचं म्हणत होतो सुजित, चहाच्या ऐवजी आपण सांगितलं स्मूदी, त्याची रेसिपी मी टाकते. ती स्मूदी सगळ्यांनी सुरू करा तुमचं मणिपूर चक्र सक्षम करण्यासाठी. तर त्या स्मूदीची रेसिपी मी आपल्या ग्रुपला पाठवते, म्हणजे मग सगळ्यांनाच मिळेल ती. हां, ती तीच आपण रेसिपी सांगितली, बाकी नाही वेगळं काही सांगितलं. आणि त्याचे बेनिफिट्स मी सांगितले की मी घेते गेल्या चार वर्षापासून सतत आणि मला त्याचे बेनिफिट्स जाणवत आहेत. मी चहाच्या अगेन्स्ट नाही आहे, पण मला चहातनं मला काहीच मिळत नाही म्हणून मी ते बंद केलं. मला रादर माझा खोकला मला प्रचंड यायचा आणि तो खोकला माझा पूर्णपणे गेलेला आहे. मला मेडिटेशनमध्ये मध्ये मध्ये त्रास व्हायचा खोकल्याचा कधीतरी, तर तो स्मूदीमुळे म्हणजे माझा खरंचच गेलेला आहे. आणि माझी मोठी जाऊ, जसं मी म्हटले की तिच्यामुळे मला ह्या स्मूदीच्या रेसिपी मिळाल्या, so I am grateful to her. तिच्यामुळे छान कोरोनाच्या काळामध्येच ही रेसिपी मला कळाली आणि मी माझ्या फॅमिलीतले आम्ही जवळपास सगळेच जण ही रेसिपी घ्यायचो, म्हणजे मी आणि माझे मिस्टर तर कंपल्सरी. आणि माझ्या मिस्टरांनाही बाहेर कामाला जावं लागायचं, तर ते मला जाणवलं की बँकेमध्ये बरेचसे लोक आजारी पडले, पण माझे मिस्टर प्रोटेक्टेड राहिले. म्हणजे रेकी पण मी करत होते आणि त्याला जोड दिली ग्रीन स्मूदीने. तर ही रेसिपी मी सांगितली आणि ती रेसिपीचं मी आपल्या ग्रुपला टाकते सुजित. बाकी अजून किडनी स्टोनविषयी कोणाला काही माहिती आहे का? म्हणजे उपाय म्हणा किंवा काय, कारण ज्याला हा किडनी स्टोनचा त्रास असतो त्याला प्रचंड म्हणजे त्याच्या वेदना त्याच्या त्यालाच माहिती असतात. तर आत्ता छान कीर्तीने आपल्याला छान उपाय सांगितला आणि कीर्तीला बहुधा हा माहिती आहे म्हणून ती सांगतीये सगळ्यांना की तिने ते बघितलं असेल.
माझ्या घरामध्ये हे पेशंट आहेत तीन चार आणि त्या सगळ्यांनाही याने याचा फायदा झाला किडनी स्टोनचा, त्याच्यामुळे मी सांगितलं हे. आणि मॅम आणखीन एक, तुम्ही जेव्हा मागच्या क्लासमध्ये स्वाधिष्ठान चक्र मला सांगितलं होतं स्टडी करायला आणि तिला मुलाधार, तर त्याच्यात जो मी स्टडी केला आणि जे काही नोट्स काढल्यात त्यातल्या फक्त दोन पॉइंट्स आहेत ते मी सांग सांगायचे आहेत मला, की ज्याच्यामध्ये आपण जेव्हा आपल्या पुरातन तत्वामध्ये संस्कृतीमध्ये अभ्यंगाला खूप महत्व होतं. मी हे सगळे आपले रविशंकर आणि सद्गुरूंचे वगैरे लेक्चर्स बघून त्यातनं नोट्स काढल्यात. तर याच्यामध्ये ना आपण स्वाधिष्ठान चक्र जर जास्त डिस्टर्ब असेल आपलं, तर तुम्ही रेकी तर करताय, पण तुम्हाला जर वाटत असेल की सँडलवूड ऑइल किंवा जास्मिन ऑइल किंवा रोजवूड रोजवूड ऑइलचा हलका मसाज तुमच्या त्या स्वाधिष्ठान चक्राच्या एरियाला देऊ शकता. किंवा तुम्हाला वाटत असेल की अगदी तुम्हाला अजून लवकर त्याचे रिझल्ट हवे तर तुम्ही कलर थेरपी करू शकता. ऑरेंज कपडे घालणे, ऑरेंज कलरच्या बाटलीतनं पाणी पि पिणे किंवा ऑरेंज कलरचं रत्न धारण करणे. तसंच योग साधनेचा पण खूप फायदा होतो, ज्याच्यामध्ये उत्कट आसन, अंजनेयासन, एक पादासन, एक पाद राजक पोटासन अशी काही आसनं आहेत. त्यामुळे स्वाधिष्ठान चक्र बॅलन्स झाल्यावर आपल्या शारीरिक जलतत्वाशी संबंधित जे काही रोग असतात ते बरे होतात. तर या माझ्या दोन नोट्स तुम्हाला सांगायच्या राहिल्या होत्या. मी भरपूर काढल्या नोट्स तुम्ही अभ्यास दिल्यावर.
नाही, खूप छान. सगळेच जण छान, अगदी अगदी उपयुक्त माहिती सगळेजण देत आहेत. आपल्याकडे मी म्हटलं ना, सगळेच जण छान मास्टर, अगदी रेकी मास्टर ऑलरेडी आहेत असं मला वाटतं. आणि छान सगळ्यांचं नॉलेज एकमेकांशी शेअरिंग होतंय आणि तुमच्या माहितीसाठी मी हे सगळं रेकॉर्डिंग करते. म्हणजे एखाद्याचं कोणाचं काही राहून गेलं, जसं आज कीर्तीने छान माहिती दिली किंवा स्नेहलनी सांगितलं, तर ही सगळी माहिती आपली रेकॉर्डिंग होती आणि ती याच्यावर पडतीये, म्हणजे आपल्या चॅनलवर ते पडणार आहे सगळं, चॅनलला मी टाकणार आहे सगळं, अपलोड करणार आहे. त्यामुळे काय होतं, ज्यांनी कोणी मिस केलं असेल किंवा आपले जे आधीचे साधक असतील तर त्यांना पण ही माहिती मिळेल. तर खूप आत्ता नवीन नवीन साधक असतात ते जॉईन करतात, पण आधीचे जे साधक आहेत ते काहीतरी बिझी असतात किंवा नाही होत, तर ॲटलिस्ट हा व्हिडिओ बघून तरी त्यांना तो कामाला यावा असं वाटतं. तर छान ही अशी माहिती छान मिळालेली आहे स्वाधिष्ठान चक्राविषयी. आणि स्वाती, तू काही माहिती काढली आहेस का मूलाधार चक्राविषयी? ठीक आहे, आपल्याला आत्ता ही माहिती मिळालेली आहे मणिपूर चक्राचं.
हॅलो हॅलो.
हा स्वाती सांग.
हॅलो. हा, मी माहिती काढली तर तसंच तिने जसं काढलं तसं मुलाधार चक्र सक्षम करण्यासाठी योगासन जी आहे की ताडासन करू शकतो किंवा अ, न- नमस्कार मुद्रेतलं कोणतं आपलं ते अ, मलासन करू शकतो, ताडासन आहे आणि अ, अजून दोन आहे.
मलासन.
ही आसनं केली की आपलं मुलाधार चक्र सक्षम होतं. पण मी पण हे एवढं काढलेलं आहे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही आहे. उत्कटासन तुम्ही याच्यावर बघून करा सुजित. उत्कटासन तुम्ही यूट्यूबला टाकलं तर तुम्हाला मिळेल. तर सांभाळून ते आसन करा तुम्ही, पाण्याचा इंटेक वाढवा आणि जसं कुळथाचं पाणी घ्या.
चालेल.
आणि तिने सांगितलेलं तर गोखरू आयुर्वेदिक दुकानात बघा, ते भिजत घालून ते घेऊन बघा. आणि जे तुमच्या इथं होमिओपॅथी बघा अवेलेबल आहे का तुमच्या गावात वगैरे असेल तर ते दोन औषधं सांगून मग त्याचं ते ड्रॉप तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त एक लक्षात घ्या, ते असे मिक्स नका करू. म्हणजे औषधं घेताना गोखरू सकाळी घेतलं तुम्ही हा की थोडंसं काही खाऊन झाल्यावर वगैरे मग नंतर तुम्ही होमिओपॅथी घ्या. म्हणजे ते मिक्स नको व्हायला आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी परत. आणि इंटेक वाढवा आणि त्या जलतत्वाचे आभार माना सतत, तर ते त्रास तुम्हाला कमी जाणवेल.
चालेल. हे अगोदर पाण्याचा इंटेक खूप आहे. पाण्याचा इंटेक खूप आहे अगोदरपासून. नाही नाही तर आमच्या घरात मी सर्वात जास्त पाणी पितो. पण म्हणतात एकेकाचं शरीर असं असतं म्हणतात की कोरडवाहू जमिनीसारखं, कितीही पाणी पिलं तरी हे तसं आहे.
नाही, ठीक आहे, काही हरकत नाही आहे, होईल तुमचा त्रास कमी. आणि रेकी ध्यान तर तुम्ही करताच आहे, थोडंसं अजून त्याच्याबरोबर तुमच्या आहाराकडे लक्ष द्या. ऑरेंज कलर थेरपी जसं म्हटली कीर्ती, त्यामुळे ऑरेंज कलरचं तुमच्या जेवणामध्ये तुम्ही काशीफळ वाढवू शकता. म्हणजे तांबडा भोपळा आपण ज्याला म्हणतो ते घ्यायला लागा, तांबडा भोपळा जास्तीत जास्त. आणि ऑरेंज कलर ऑलरेडी तुम्ही मारुतीरायांना वगैरे जाता म्हणजे ते असतात, आशीर्वाद तुम्हाला आहेत. मग तुम्ही ऑरेंज कलर तुम्ही त्या प्रकारचे कपडे तुम्ही घालू शकता, ऑरेंज ज्यूस तुम्ही घेऊ शकता. ऑरेंज तुमच्या इथे मिळत असेल तर ऑरेंज ज्यूस घेऊ शकता. तर त्याप्रमाणे करून बघा आणि नक्कीच फरक पडेल तुम्हाला.
हो. टिळा पण लावतो, भगवा भगवा चंदनाचा टिळा पण लावतो रोजच.
<laughs> नाही, चांगलं आहे. तर हा तुम्ही इंटेक वाढवा जास्तीत जास्त इंटेक.
हो.
हां, इंटेक तुमचा व्यवस्थित सांभाळून घ्या. आणि थोडं कॅल्शियमचं जास्त घेत असाल तर ते कमी करा. म्हणजे जर तुम्ही आहारामध्ये जर पोळी वगैरे असेल जास्त, ज्याच्याने म्हणजे स्टोन्स होतात, असा आहार नका घेऊ. जो पचनाला हलका आहे असा आहार घ्या. पचनक्रियेशी रिलेटेड जो असा हलका आहार आहे तो घेऊ शकता तुम्ही.
चालेल.
बरं, कफ प्रकार घ्यायचे आहेत का मॅम? जल पृथ्वी तत्व झालं म्हणून विचारलं.
नाही, आत्ता आपण आता मणिपूर चक्र बघितलं.
ठीक आहे, पुढचं घेऊया.
नाही, मणिपूर चक्र बघितलं आत्ता आपण, झालं मणिपूर चक्र.
हा चालेल.
तर पुढचं आपण बघूया आता.
ओके, ठीक आहे. हं.